मी आता बारव्या. तर आज आपला ब्लॉग सुरू होत आहे आपल्या घरापासून. तर हे आपल्या घराच्या मागं बढिया एक नंबर वातावरण आहे, तुम्ही पाहू शकता. तर गाईज, माझा मित्र आलेला आहे मला घ्यायसाठी आणि आम्ही चाललो शूटवर. तर तुम्ही पाहू शकता, आणि भाऊ इकडं आहेत आहेत, त्यानंतर मग झूम मारत जाईल. तर गाईस, आता आम्ही चाललो आणि आपले भाऊ पाहू शकता तुम्ही थोडा. हां, पहा ना तुम्ही कसा कसा मटकला आहे, टनाटना टोरी दिसून राहिला. तर आपण आता ब्लॉग नाही का समोर नेऊ आणि आपण तुम्ही त्याला पहा. आणि भाऊ आपल्या गर्लफ्रेंडसोबत बोलून राहिले. हे काय पद्धत आहे का जी? हां, तर आपण चालू ना आता. तर आपण तुम्हाला समोर दाखवतो विषय काय आहे. तर ओके, धंदा वंदा करून टाकू. गाईज, मी आता आलेलो आहो आपल्या शाळेमध्ये आणि माझी शाळा पाहू शकता तुम्ही. आता तुम्हाला दाखवतो शाळा. मी माझ्या म्हणजे मी लहान होतो ना तेव्हा नाही का येथे शिकलो मी लहान शाळेमध्ये. पहिलीपासून मी आपल्या चौथीपर्यंत आहे शाळा आपली, मी येथे शिकलो. तर म्हणजे कसं आहे, आपल्या आठवणी जे राहतात ना, बहुत आठवणी राहतात. तर तुम्हाला थोड्याफार आठवणी दाखवतो, कारण इथला थोडा नाही का म्हणजे थोडा ग्रो झालेला आहे. आणि जे नवीन नवीन म्हणजे ते काम केले प्रिन्सिपल आलेले आहेत, तर ते थोडा म्हणजे बदलले आहेत. त्यांना थोडा स्ट्रिक्ट बी झाला आहे शाळा. आणि पहिले बी स्ट्रिक्ट होती, असं नाही का आताच्या स्ट्रिक्ट, पहिले बी स्ट्रिक्ट होती. मेंढे सर होते हे वगैरे नाही का. आता म्हणजे नाव वगैरे आठवण आहेत, डोंगरवार सर, मेंढे सर, ते हे चांगले होते सर. आणि सगळे चांगले होते, असं नाही आहे का कोणी चांगला नव्हता, सगळे चांगले होते. आणि तुम्हाला थोडा बहुत आठवण दाखवतो कसं थोडा म्हणजे बदल झालेला आहे शाळेमध्ये, चांगला व्यवस्थित स्वच्छता वगैरे बढिया व्यवस्थित आहे. आता शाळेचं काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो बा. हे थोडा भीती भीती बांधणं चालू आहे. तर मी तुम्हाला अंदर दाखवतो, तुम्हाला अंदर पाहू शकता तुम्ही. पहा आता अंदर एंट्री झाली आहे आपली. आता पहिला स्टार्टिंगपासून मी तुम्हाला हॉल दाखवतो. अजय आपला चौपाल, आपण चौपाल म्हणतो. तर मी या चौपालमध्ये माहित आहे का तुम्हाला, म्हणजे आम्ही जे मित्र होतो ना, आमचे जिगरीवाले वगैरे नाही का, म्हणजे आम्ही सोबत राहत होतो लहानपणी सोबत आहोत. तर ते मित्र आम्ही काय करत होतो, येथे बसत होतो, पाहू शकता. या वाल्या याच्यावर बसत होतो ना आम्ही, ठीक आहे. आणि या नुसतं एवढ्याशा या जागेसाठी आम्ही झगडा करत होतो. सांगा आता तुम्ही किती मोठी गोष्ट आहे, मन म्हणजे झगडा करू. तर थांबणार रे, चुपचाप आहे जरा. आणि आपला टाका बा, या टाक्यात पाणी राहत होता, या टाक्यात पाणी राहत होता. आणि या टाक्यामध्ये आम्ही हात वगैरे धुत होतो. आणि ती हे मोटर आहे आताही. आणि इथे मोटर पाणी वगैरे इथे बराबर राहत होता मस्त व्यवस्थित. आणि हे आपले झाड वगैरे भीत वगैरे आहे. आणि हे पहा, हे पहिलीवाली गेट होती, आम्ही पहिले याच्यामध्ये जात होतो, आता ते बंद झालेली आहे. इकडून आहे गेट, म्हणजे इकडून कसं आहे रस्ता वगैरे चालते ना, तर जरा आपल्याला सांभाळून चालावं लागते. हे पहा, बहुत म्हणजे सगळं म्हणजे ग्रोथ झाली आहे. आणि शाळेच्या मागे ग्रामपंचायत आहे, पाहू शकता तुम्ही मागून, म्हणजे व्यवस्थित झाला आहे. तुम्हाला दाखवतो अजून आमच्या मेन म्हणजे हॉल, जिथे बी आमची नाही का कार्यक्रम होत होता कोणता, जसा सरस्वती पूजन आहे आणि जसा आपली या काम झाले म्हणजे जे काही कार्यक्रम आहेत होते इव्हेंट वगैरे नाही का, आपले इव्हेंट म्हणजे ते नाही का सगळे आम्ही लोक बसत होतो, शाळेचे सर वगैरे सगळे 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 पाहू शकता. आणि तुम्हाला दाखवतो की चला. तर हा बा, तर आता इथे पुरा गदळखाना झालेला आहे, म्हणजे सामान वगैरे भरलेलं आहे कामा वगैरेचा. आता हे रूम थोडीशी जरा खराब झालेली आहे, पूर्ण सामान वगैरे काळ्या वगैरे ठेवलेले आहेत. हा, हे स्लाब बी पाहू शकता तुम्ही, स्लाब थोडीशी खंगरलेली आहे. तर अशी आमची शाळा होती, मस्त व्यवस्थित सगळे कामं आमच्या इथे होते. तुम्हाला इकडे दाखवतो. आता पाण्याची टँक म्हणजे पाणी वगैरे ती पितात, तर ते बनलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे पहा, हा इकडे आमची स्वच्छता, ते लेडीज आहे का जरा, सर्व शिक्षकांना अभियान अंतर्गत बांधकाम. हा तिकडे बी आहे, काय म्हणताले स्वच्छता आहे ते मूत्रगृह. हा इकडे मूत्रगृह आहे आमचा जुना, आधी हा होता, आम्ही बहुत मस्ती करत होतो. आणि इकडे काहीच नव्हता, हा असा मुरुम वगैरे टाकला, इकडे काहीच नव्हता, बढिया एक नंबर होता. पहिले खाल खाल होता थोडा. आणि आम्ही माहीत आहे का 2 वाजता सुट्टी आम्हाला पाहिजे होती, तर आम्हाला सर देत नव्हते 2 वाजता सुट्टी. आम्हाला 2 वाजता सुट्टी पाहिजे होती, तर आम्हाला सर देत नव्हते. तर आम्ही काय करत होतो माहीत आहे का तुम्हाला, इथून आम्ही परत होतो. पाहू शकता तुम्ही, जसं आम्हाला कोणी जेवण करायला जावं राहिला, काय गावामध्ये लग्न राहत होते, तर आम्हाला सर जाऊ देत नव्हते, तर आम्ही काय करत होतो, इथून कुदून जात होतो. तर असा काम आहे आमचा. आणि आम्ही माहिती आहे का तुम्हाला सांगतो, लपाछपी खेळत होतो, म्हणजे एकामेकाला पकडणे खेळत होतो. हा आम्ही पाहू शकता इथून इथून जात होतो. आणि अजून एक सांगतो तुम्हाला गोष्ट, आम्हाला जर परायचा राहिला तर आम्ही शॉर्टकटमध्ये आम्हाला निघायचं राहिला तर आम्ही काय करत होतो, हा इथून निघत होतो. ह्या खिडकी आहे ना, ह्या खिडकीतून धसत होतो आम्ही. काही काही सलाखी बी तोडला होता इथली बाहेर निघासाठी, बहुत मस्ती करत होतो ना आम्ही. हा पाहू शकता, हा बी आहे आपला, म्हणजे मस्त असा वातावरण आहे ती. आणि मस्त आहे भातखोली आपली, हे जुनीवाली भातखोली, मस्त मस्त भाजी लागत होती. आणि हा झेंडा आहे, पाहू शकता. तर तुम्हाला मी दाखवलं, माझ्याकडून जर काही मिस्टेक झाली असेल ना, काही बोलण्यामध्ये मिस्टेक झाली असेल आणि म्हणजे मी काही दाखवलं नसेल, तर तुम्ही माफी चाहतो, मी माफी मागतो तुमच्यासमोर. आणि बरं सर्व ओके आहे. आणि पाहू शकता हा बी बहुत म्हणजे असे झाडे वगैरे लावले नव्हते, पण आता लावलेले आहेत. आधी बी मस्त होता, आता बी मस्त आहे, एक नंबर. हा आमच्या लहानपणी झुला, आम्ही हर गोष्टीसाठी झगडा करत होतो, हर गोष्टीसाठी. पाहू शकता एक नंबर. आमचं जो लहानपण आहे ना, तर आम्हाला बहुत चांगलं वाटते. आम्हाला असं वाटते का लहानपण म्हणजे भारीच, लय भारी. आणि लहानपणच राह, आम्हाला लहानच राहायला पाहिजे होता. हाय बेकारच मोठे झालो ना यार, हट, मला नाही आवडला धंदा तुमचा. एक नंबर होता. हा समोरचं वातावरण पाहू शकता, असं आहे. माझा मित्र तिथे समोर उभा आहे. आपला मित्र कसा आहे, आपला मित्र नाही का म्हणजे आपल्यासाठी शूटिंग करायसाठी बहुत सपोर्ट करते. आपले मित्र शूटिंग म्हणजे सपोर्ट बहुत करून राहिले. आणि समोर गेला पाहिजे म्हणून, समोर गेलाच पाहिजे. आपला मी गाव दाखवतो तुम्हाला आणि एक एक गोष्ट दाखवीन. जर तुम्ही नाही का कमेंट करा. अरे कसं आहे म्हणजे जे जे काही दाखवत नाही मी, म्हणजे काही मिस्टेक होते ना, काही काही दाखवण्यामध्ये भुलून जाते माणूस, हे ना दाखवलं ते ना दाखवलं, तर तुम्ही मला सांगा कोणती गोष्ट नाही दाखवलो, कोणत्या दुकान वगैरे सगळं दाखवतो तुम्हाला मी, गावच दाखवतो पूर्ण आपला.
पण मिस्टेक होते काही काही गाव दाखवण्यात, पण काही काही नाही का मिस्टेक होते. मी शूटिंग नाही करू शकत, शूट नाही करू शकत कोणत्या कोणत्या गोष्टी काही काही नाही का असं होते. तर मी चालते, तुम्ही फक्त सपोर्ट करा आणि कमेंट करा का का काय दाखवलो मी आणि काय काय मिस्टेक झाली, तुम्ही सपोर्ट करा. हा आपला झुला. चला मग आपण येतीच आपण आपला ब्लॉग थांबू आणि आपण आपल्या घराकडे निघू. चला मग.